Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, मी संतोष वायचळ, नगर परिषद निवडणूक 2025 या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून आज या 9 नंबर वार्डामध्ये उभा आहे. आणि माझ्याचसोबत निलावती डोके या माझ्या सोबतीला महिला ओपन महिलामधून त्यांचा अर्ज भरलेला आहे आणि त्याही अधिकृत उमेदवार म्हणून माझ्याबरोबर आहेत. आणि आमच्या मोहोळ शहरातून, संपूर्ण शहरातून नगराध्यक्षाच्या उमेदवार शीतल क्षीरसागर या उमेदवार म्हणून उभे आहेत. तर आज आम्ही तिघेही कमळाच्या चिन्हावरील बटन दाबून आम्हाला विजयी करा या दृष्टिकोनातून प्रचार यंत्रणा राबवत आहोत. तर आज ज्या वेळेला आपण प्रचाराला सामोरं जात असताना किंवा गेल्या वेळेस देखील माझी पत्नी सौ अर्चना वायचळ या नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या आणि वार्डामध्ये कामाची सुरुवात, कारण नगर परिषद ही नवी होती, आम्ही देखील नवे होतो, कारण आम्हाला देखील काही राजकारणाची पार्श्वभूमी नाहीये की आमचे जे असंख्य मित्रवर्ग आहे, असंख्य जे पाठबळ आहे सर्वसामान्य लोकांचं, जनतेचं, या पाठबळावरती आम्ही निवडून आलो. आणि ज्या वेळेला आपण काम करत गेलो, कामामध्ये आम्हाला अनेक अडचणी आल्या, आमच्याकडून काही प्रमाणात कामं कमी झाली, परंतु जी कामं झाली ती आम्ही चांगल्या प्रतीची कामं केली. कारण कामं करताना काम जनतेसाठी म्हणून केलं की आपलं स्वतःचं घर भरावं म्हणून आम्ही कोणतंही काम केलं नाही. दुसरी गोष्ट, ज्या गोष्टी झाल्या त्याच्यामध्ये बोलत बसण्यापेक्षा, वेळ घालवण्यापेक्षा येणाऱ्या काळामध्ये आपण कशा पद्धतीने काम करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये क्रांतीनगर असेल, समर्थनगर असेल, शारदानगर, नायकवडीनगर, फाटेनगर, शेख वस्ती हे अनेक हा हद्दवाढ भाग आहे. त्याच्यामुळे इथं अनेक अनेक कामं आज सुद्धा पेंडिंग आहेत. तर या कामाचा पाठपुरावा करून जास्तीत जास्त रस्ते आज आपण शहरामध्ये पूर्णच जवळजवळ 130 कोटींचं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे. आपलं 58 कोटीचं पाण्याचं काम येवतीवरून तळ्यातून आणलेलं हे काम बऱ्यापैकी पूर्ण होत आलेलं आहे. तर जे पाणी आणि ड्रेनेज हे खूप मोठी कामं आपली आज पूर्ण होत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये स्वच्छतेचं देखील आपला चांगलं काम पूर्ण झालेलं आहे आणि जिथं जिथं रस्ते राहिलेले आहेत ते संपूर्ण रस्ते पूर्ण करून आपल्याला क्रांतीनगर व समर्थनगरच्या जवळ, कारण हे जुना एरिया हे आहे, जे काय म्हणतो आपण गव्हर्नमेंटच्या जागा अलाउट होऊन ते झालेलं आहे, त्याच्यामध्ये ओपन स्पेस वगैरे कुठं नाही. तर आपण नगरपालिकेच्या माध्यमातून एखादा चांगला तिथं ग्राउंड, तिथं गार्डन की बाबा या भागातल्या लोकांना बसण्या उठण्यासाठी गार्डन करण्याचा एक मानस आहे. संपूर्ण रस्ते, याचमध्ये एखादा जिमखाना असेल, अशा अनेक सुविधा आपण पुरवण्याचं काम करणार आहोत. आणि जे की पाणी, स्वच्छता, हे तर अंडरग्राऊंड ड्रेनेज झाले की ऑटोमॅटिक स्वच्छता निर्माण होणार आहे, पाणीवरती कुठेही येणार नाहीये. पाण्याची सुविधा असेल तर युतीच्या तळ्यावरून म्हणजे येणाऱ्या काळामध्ये 50 वर्षापर्यंत आपल्याला शहराला अडचण येऊ नये म्हणून आमच्या पाठीमागच्या बॉडीने ही दोन्ही कामं जी खूप मोठी, जे आम्ही सुद्धा 15-20 वर्षापासून आम्हाला वाटत होतं की आपल्या शहरामध्ये ही मोठी कामं झाली पाहिजे आणि ही कामं आपण बऱ्यापैकी मार्गी लावलेली आहेत आणि त्याच्यामध्ये देखील आमचा महत्वाचा वाटा आहे. यशवंत तात्यांनी प्रयत्न करून जे आपले आमदार होते, आता काही कारणास्तव ते निवडून नाहीत आले, परंतु जो निधी आहे हा फक्त यशवंत तात्यांनी आणलेला निधी आहे. आमदारकीला जी काही चूक लोकांच्या हातून झाली की यशवंत तात्यांना मत न टाकता दुसऱ्या उमेदवाराला मत टाकलं की बाबा हा उमेदवार काम करेल किंवा इतर काही रोष असेल जनतेच्या मनामध्ये, परंतु आज माझ्या मायबाप जनतेला हात जोडून विनंती आहे, जी चूक आपली एक 8-9 महिन्यापूर्वी झालेली आहे ही चूक न करता, कारण आपण स्वतः डोळ्याने बघताय की निवडून आलेला उमेदवार कधी येतो कधी जातो हे कोणालाही माहित नसतं, तो कुठे बसतो हे कोणाला माहित नसतं आणि कोणतंही कार्यालय नाही किंवा ते आपल्या रेस्ट हाऊसला किंवा जे बसायचं ठिकाण आहे सर्वसामान्य जनतेचं समस्या सोडवण्याचं असंही कोणतं ठिकाण नाही किंवा समस्या सोडवण्याचं काही त्यांचं यंत्रणा नाही. आणि जी निधीची गोष्ट आहे, जर यशवंत तात्या आमदार असते तर आज मोहोळमध्ये कमीत कमी 100 कोटी प्लस निधी आला असता. आणि आज आपल्याला एक संधी निर्माण झाली, जी चुकी झाली ही चुकी आपण दुरुस्त करायची. कारण आज आपण जर बघितलं तर देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे आणि हे जे आपण डबल इंजिन सरकार म्हणतो, देशात राज्यात हे दोन्ही ठिकाणी भाजपचं सरकार आहे. आणि आज जर आपण मोहोळ शहरामध्ये आपल्या 9 नंबर वार्डामध्ये आपण जर बीजेपीला मतदान करून भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या चिन्हापुढील बटन दाबून बहुसंख्य उमेदवार जर निवडून दिले तर आपल्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हे सर्व नगरसेवक मिळून करतील. आणि हे एक वचननामा देखील आम्ही तयार करतोय आणि हे येणाऱ्या 2 दिवसामध्ये लोकांपर्यंत पोहोचेल देखील. तर हे काम करायचं असेल तर जनतेने, मायबाप जनतेने आम्हाला निवडून द्यावं.
ही आमची अपेक्षा आहे. आणि आपले जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरेभाऊ, हे देखील एक कार्यक्षम व्यक्ती, एक कार्यक्षम मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचं पालकत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे. त्यांनी देखील आम्हाला शब्द दिलेला आहे की तुम्ही फक्त निवडून या, तुमच्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी तुम्हाला करून देणार आहे. तर आज आपल्याला खूप मोठी संधी आलेली आहे आणि आज या संधीचं सोनं करून आपण सर्वांनी आम्हाला निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच मोहोळ शहरामध्ये शहाजीराव पाटील सभागृह हे कमकुवत झाले असून ते 40 वर्षापूर्वीच आहे. तर त्याच ठिकाणी ते डेमोलिश करून चांगल्या प्रतीचं सभागृह बांधण्याचा एक मानस आहे. कारण आज मोहोळ शहरामध्ये अनेक कार्यक्रम घ्यायचे असतील, नाट्य किंवा इतर स्पर्धा असतील, याच्यासाठी एकही ठिकाण राहिलेले नाही. किंवा काही वैयक्तिक जरी कार्यक्रम घ्यायचे असतील तरी जे बाकीचे सभागृह किंवा कार्यालय हे बुक असतात. तर एक नॉमिनल फी मध्ये आपल्याला मोहोळ शहरासाठी एक चांगलं सभागृह या ठिकाणी उभा करण्याचा मानस आहे. दुसरी गोष्ट, आज आपण जर मोहोळ शहरामध्ये बघितलं, पाणी पुरवठा विभाग आहे, आरोग्य विभाग आहे, स्वच्छता आहे, असे अनेक विभाग आहेत. परंतु मोहोळ शहरासाठी मूळ महत्वाची गोष्ट आहे शिक्षण विभाग. आणि येणाऱ्या काळामध्ये पालकमंत्री असतील, राजनजी मालक असतील, यांच्याबरोबर चर्चा करून शासनस्तरीय प्रयत्न करून आपण मोहोळ नगर परिषदेमध्ये शिक्षण विभाग देखील चालू करून नगर परिषदेची चांगल्या प्रतीची आपल्याला इथं शाळा उभा करण्याचा एक मानस असून चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी शिक्षण देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये जे कामं अर्धवट आहेत, जे आमच्या पूर्वीच्या काळामध्ये जे काही अर्धवट, त्याच्यामध्ये एक काम आहे की नगर परिषद इमारतीचं, जेणेकरून आपण मोहोळ शहरामध्ये एक देखणी इमारत उभा करण्यासाठी निधी देखील उपलब्ध केलेला आहे. तर त्या ठिकाणी इमारत देखील आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आपला मानस आहे. सर्व मोहोळ शहरातील मतदारांना मी आवाहन करतो की मोहोळ शहरामध्ये 10 वार्डामध्ये मिळून 20 उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर उभा आहेत व एक नगराध्यक्ष असे 21 उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून आज उभे आहेत. यांचं चिन्ह कमळ असून या चिन्हावरील बटन दाबून या विकासप्रिय भारतीय जनता पार्टी व या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.